नमस्कार मंडळी, आता पुन्हा घेऊन आलो आहोत आपण तुमच्यासाठी इतिहासांच्या किल्ल्यांची मेजवानी. आज आपण चाललो आहेत पुरंदर किल्ल्यावरती. पुरंदर किल्ल्याला जाण्यासाठी आपण सर्वात प्रथम पुणे गाठावं लागतं. पुण्यावरून आपल्याला दोन मार्गे पुरंदर किल्ल्याला जाता येतं. एक तर सासवड मार्गे आणि दुसरा म्हणजे खेड शिवापूर मार्गे. आपण जाताना गेलो होतो सासवड मार्गे. सासवड मार्गे गेल्यावर नारायण पेठ म्हणून एक ठिकाण येतं, तिथून आपलं ते पुरंदर किल्ल्याचं बेस विलेज आहे. तिथून आपण ट्रेक चालू करतो आणि त्यासोबतच निसर्गाचंच अप्रतिम दृश्य पाहत जातो. 1645मध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी हा किल्ला जिंकला होता आणि 1665च्या पुरंदराच्या तहात हाच एक महत्त्वाचा किल्ला होता. इथंच आपले दुसरे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पण झाला आहे. हा किल्ला मुख्यतः भारतीय लष्कराच्या अधिग्रहणाखाली आहे. त्यामुळे ह्या किल्ल्यावरती पुढे गेल्यावर आपल्याला फोटोशूट्स वगैरे काढता येत नाही. तर आता आपण प्रथमचा इथं आपल्याला मुखी तलाव पाहायला मिळतो. मुखी तलावापासून पुढे गेल्यावर अशा काही इंग्रजकालीन चर्च आणि जुन्या इमारती आपल्याला इथं पाहायला मिळतात. तुम्ही पाहू शकता हे पुरंदरवरतील निसर्गाचं सौंदर्य किती महान आहे, किती अप्रतिम आहे. तिथून पुढे आल्यावर आपल्याला एक मस्त छोटंसं असं दत्त मंदिर पाहायला मिळतं. तिथून पुरंदर किल्ल्यावर आल्यावर आपल्याला अजून एक गोष्ट म्हणजे मुरारबाजी देशपांडेची लक्षात येते. मुघलांनी 1665मध्ये या किल्ल्याला वेढा दिला होता, तेव्हा या किल्ल्याचे संरक्षणाची जबाबदारी मुरारबाजी देशपांडे यांची होती आणि त्यांच्या शौर्याची गाथा आपल्याला इथंच पाहायला मिळते, कारण त्यावेळी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती देत या किल्ल्याचं संरक्षण केलं होतं. मित्रांनो, या किल्ल्यावर आल्यावर आपल्याला दोन दरवाजे पाहायला मिळतात, एक महादरवाजा आणि हा आहे दिल्ली दरवाजा. काही सुरक्षेच्या कारणास्तव हा दरवाजा आता बंद करण्यात आला आहे, जाळी लावून बंद करण्यात आला आहे. या किल्ल्यावरती असंच आपल्याला काही देवडी पाहायला मिळतात. पुढे आल्यावर असंच अजून एक चर्च आपल्याला इंग्रजकालीन चर्च पाहायला मिळतं.
हे आहे किल्ले पुरंदर. इथंच आपल्याला एक शिवमंदिर पण पाहायला मिळतं. या किल्ल्यावर आता आपल्याला पुढे छत्रपती संभाजी महाराजांचं उद्यान पण पाहायला मिळणार आहे. आणि उद्यान पाहिल्यानंतर पुढे आल्यावर आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं सभागृह पाहायला मिळतं, जिथं त्यांच्या लहानपणापासून तर मोठेपण त्यांच्या लढायांचे वगैरे प्रत्येकाचे एक चित्र वगैरे लावून एक म्युझियम तिथं आहे. त्यात भरपूर किल्ल्यांची माहिती पण दर्शवण्यात आली चित्राद्वारे. एक चांगल्या प्रकारचं म्युझियम तिथं आहे. हा आहे पद्मावती तलाव. हे आहे छत्रपती संभाजी महाराज सभागृह. हे एक म्युझियम आहे जिथे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याचे खूप चांगले चांगले काळ असे चित्राद्वारे चित्रित केले गेले आहेत. इथंच आपल्याला भरपूर किल्ल्यांबाबत पण माहिती पाहायला मिळते, जसे कोरीगड, मलंगगड, त्यानंतर वासोटा, व्याघ्रगड, वासोटा किल्ला, शिवनेरी किल्ला, अशा भरपूर किल्ल्यांची माहिती इथं दिली गेली. आणि हो, ह्याच किल्ल्यावरती धोप तलवारीचं पण चित्र आपल्याला पाहायला धोप तलवारीचं पण एक चित्र आपल्याला धोप तलवार पण इथं पाहायला मिळते. ती पण पूर्ण त्याच्या धोप तलवारीचे विशिष्ट अंग काय काय असतात त्यासहित.
खूप छान म्युझियम आहे. मित्रांनो, आता आपल्याला वरती चित्रीकरणासाठी परवानगी नसल्या कारणास्तव आपण आपला ब्लॉग याच ठिकाणी संपवत आहोत. तुम्हाला व्लॉग कसा वाटला त्याबद्दल जरूर कमेंट करा आणि आपलं trek in Sahyadri channel तुम्हाला आवडलं असल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. So thank you and please watch this video and go and explore this fort. नक्की या किल्ल्याला भेट द्या.